तुरीच्या शेंगा ह्या दिवसात खूप छान मिळतात. मला सुद्धा अशाच छान शेंगा मिळाल्या. बघा, त्या निवडल्यावर त्याचे दाणे किती छान कोवळे हिरवे असे आहेत. ह्याच दाण्यांपासून आज आपण एक मस्त अशी वेगळी रेसिपी बघणार आहोत, तुरीच्या दाण्याच्या गोळ्याची भाजी. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी कढईमध्ये हे तुरीचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि ते नुसतेच भाजणार आहे. 1 ते 1.5 मिनिटाकरता आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. दाणे भाजल्याने काय होईल तर त्यातला तुरटपणा कमी होतो आणि नंतर आपल्याला हे दाणे शिजवून घ्यायचे आहेत तर ते लवकर शिजतात. दाणे भाजून झालेले आहेत आणि मी हे एका प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवले आहेत. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 मिरच्या, थोडं आलं आणि एक 5-6 लसूणच्या पाकळ्या बारीक करून घेते. आता यामध्येच गार झालेले तुरीचे दाणे आपण घालूया आणि पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. असं भरडच आपल्याला हे मिश्रण काढायचे आहे. ह्यामध्ये मी बिलकुल पाणी वापरलेले नाही. आता हे एका मी बाउलमध्ये काढले. ह्यात चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि 2 चमचे डाळीचे पीठ घालायचे आहे. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया आणि एक 10 ते 15 मिनिटांकरता तसेच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एक ग्रेव्ही करून घेऊ. यासाठी मी एक कांदा चिरलेला आहे आणि तो गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घेत आहे. गुलाबी झालेला आहे आपला कांदा. आता त्यामध्ये अर्धा इंच आले आणि एक 4-5 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे घालायचे. आता हे मिश्रण पुन्हा थोडेसे आपण भाजून घेऊ. खोबरे लालसर झाले की त्यामध्ये एक टोमॅटो चिरलेला घालायचा आहे आणि मिश्रण आता आपल्याला थोडे 1 मिनिटाकरता भाजून घ्यायचे आहे. इथं आपलं मिश्रण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडेसे पाणी घालून याची ग्रेव्ही करून घेऊया. आपली ग्रेव्ही तयार आहे. आता कढईमध्ये मी 2 ते 2.5 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा हळद घातला आणि तयार केलेली ग्रेव्ही घालायची आहे. मिश्रणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मी गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवला आहे. आता यामध्ये मी गोडा मसाला 1 चमचा घातलेला आहे, तसेच लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला, गरम मसाला किंवा काळा मसालासुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे मिश्रण परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथं छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे.
आता हे आपल्याला थोडे पातळच ठेवायचे आहे, नंतर आटून येते. बघा किती छान असा ह्याला रंग आलेला आहे, मस्त उकळी फुटलेली आहे आणि तर्रीही आलेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालू. आपण तुरीच्या दाण्याचे जे मिश्रण तयार केले होते त्याचे असे छोटे छोटे गोळे आपल्याला करायचे आहेत. फक्त 2 चमचे डाळीचे पीठ मी यामध्ये वापरले आहे, तरी हे गोळे सहज बांधले जातात. आपल्या ह्या मिश्रणाला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे आणि मस्त असा सुगंध पसरलेला आहे. आता तयार केलेले हे गोळे आपल्याला या मिश्रणामध्ये सोडायचे आहेत. आता 5 मिनिटांकरता आपल्याला हे मिश्रण छान शिजवून घ्यायचे आहे. ग्रेव्हीतला सगळा स्वाद ह्या गोळ्यांमध्ये उतरतो. गोळे जेव्हा आपण ह्या ग्रेव्हीत सोडतो तेव्हा ते खाली जातात आणि शिजले की आपोआप वरती येतात. एक 5 मिनिटांकरता आपण आता हे शिजवून घेऊ. 5 मिनिटं झालेले आहेत. बघा आपले गोळे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी घट्ट झालेली आहे. मी तुम्हाला एक गोळा फोडून दाखवते. बघा अगदी सहज ह्याचे 2 भाग होत आहेत आणि हा गोळा आपला प्रॉपर शिजलेला आहे. तयार आहे आपली भाजी. हीच ग्रेव्ही जर पातळसर केली तर ती आमटी असेही म्हणतात. आता आपण ह्याच्यासाठी भाकरी करून घेऊ. बाजरीची भाकरी मी करत आहे, तीळ लावून बाजरीची भाकरी करत आहे. गरम तव्यावर भाकरी टाकायची, त्याला एका बाजूला पाणी लावून घ्यायचे. पाणी जरा सुकत आले की भाकरी पलटायची. खालची बाजू भाजून झाली की भाकरी गॅसवर ठेवायची. चला आपली टम्म फुगलेली भाकरी तयार आहे. अशी टम्म फुगलेली भाकरी आणि तुरीच्या दाण्याच्या गोळ्याची भाजी, मस्त असा आपला मेनू तयार आहे. शेजारी हाताने फोडलेला कांदा आणि चटणी. कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा मस्त सीजनल टेस्टी रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.